मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोद कुमार माने. विनोद कुमार माने, माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, टेक्निकल आणि सोशल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी स्वागत करतो आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे पांढराबोडी येथे आमचे रीतारामजी लिल्लारे यांच्या बगीच्यामध्ये, आंब्याच्या बगीच्यामध्ये. आणि बघा, तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या व्हेरायटीचे आंबे जे आहेत तर ते आंबे या ठिकाणी आज मी तुम्हाला दाखवतो आहे. ते आंबे बघून तुम्हाला देखील आश्चर्यचकित वाटेल. असे वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या व्हेरायटीचे मोठमोठाले आंबे या ठिकाणी या झाडाला लागलेले आहेत. हे बघा, हे खूप मोठे मोठे आंबे या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतील. या सगळे आंबे मी तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही मोठमोठाले आंबे या ठिकाणी या झाडाला लागलेले आहेत. हा कोणता आंबा आहे? हा राजापुरी. भाऊ हो, येत आहे तिकडे तुमच्याकडे. मी आंब्यात पूर्ण लालच लाल दिसून राहिला.
कोयलपात आहे का?
कोयर पाद्या आंबा हा तो खाली पडलाय.
आहे का पुढे?
हा ना, हा पाय, हा, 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 हा. तो कोणतरी खाल्लाय तो.
हे झाडतेच चालेल की.
हा, हे मस्त आंबे आहे तिकडे, बढिया. तर भाऊ, झाली रब्बी तुमची? अच्छा,
तू आंबे लागले. हा कोयल पाद्या होता झाडावर.
मस्त काम चालू आहे. बढिया झाडं लावलं मस्त तुम्ही.
कोयल पाद्या हे भाऊ भाऊ. हा पकड सर.
तर हे आहेत आमचे रीताराम भाऊ लिल्लारे यांच्या बगीच्यामध्ये आम्ही आलो.
और क्या सर?
हे इकडे आता रब्बीचं धान जे आहे ते काटून राहिले आहेत ना, आम्हाला आंबे दाखवत आहेत. <laughs> चांगला आहे, मस्त बढिया. हो हो, होऊन जाईल ना.
तो काय भेटला?
अच्छा,
ये है सर एप्पल बोर.
हा हा हा,
वो ये है क्या?
अच्छा, हे वाली का? हा हा, मस्त आहे.
तो तुम्ही काय केलं याच्या कलम केला?
कलम केला का हिला? चांगला आहे. चला.
आता हा आंबा भेटला ना, हा आंबा भेटला.
हा हा, कोयर पाद्या.
नाही, हा साधा आहे.
अच्छा, साधा आंबा आहे.
चुकला का पाहतो.
तपण्या नुसतं झूट बोलते. काही तुला फाशी नाही लावणार फोन केलेला.